हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. कसे काय सगळे, मजेत का? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आता नवरात्र चालू आहे, तर त्यामुळे सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर असो, तुमचा दिवस खूप आनंदी जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि इकडं माझं जे आहे ते दिवसाला सुरुवात ही झालेली आहे, म्हणजे माझ्या कामाला सुरुवात झालेली आहे. मिस्टर गेलेले आहेत, मुलं गेलेले आहेत आणि माझं पण तुम्हाला सांगते बऱ्यापैकी कामं जे आहेत आज आवरलेले आहेत. घर साफसफाई करायचं तेवढं मात्र राहिलेलं आहे. पण कसं ना की आपली एकच रूम आहे, तर त्यामध्ये सगळं करायचं असतं. तर मग कधी कधी काय होतं की सकाळचे त्यांचे डबे करण्याच्या नादात रूम आवरायची राहून जाते. तर असं पण आपल्याला दिवसभर हेच कामं असतात. तर अगोदर त्यांचं आवरून दिलं आणि त्यानंतर मी माझं रूम आवरायला घेतली. तर असो चला, तर इकडे माझ्या कपड्याच्या घड्या घालून झालेल्या आहेत बऱ्यापैकी. तुम्हाला सांगते आता झाडून वगैरे काढायचं राहिलेलं आहे बरं का, कारण की सकाळचंच मला जे आहे ते थोडासा लेट झाला होता उठायला, त्यामुळं झाडून काढलेलं नाही. तर तुम्ही तर खाली पाहू शकता कसे कागद वगैरे असतात, कारण की मुलं बी कधी कधी काय करतात, बॅग आवरून ठेवायच्या टायमिंगला त्यांच्या बॅगमधलं काही जे असेल तर ते कागद खाली काढून ठेवतात किंवा खाली टाकून जातात. असो चला, तर आता इकडे माझे जे आहे तर झाडून वगैरे झालेलं आहे, भांडे लावून घ्यावा म्हटलं. आणि आत्ता दसरा काढलेला आहे, पण काय होतं की आपण आट्याला सारखं घ्यायला गेलं की ते हात लागतो डब्यांना, तर ते थोडंसं पांढरं होते. तर म्हणलं लगेच हातासरसं तिथं पण थोडासा कपडा मारून घ्यावा डब्यांना. मग त्यामुळे जे ते थोडासा कपडा तिथं पण कपडा मारून घेतला बरं का मी डब्याला, आणि त्यानंतर भांडे लावायला सुरुवात केली. तर असो चला, तर इकडे आमचं काय झालेलं आहे ना की आम्हाला सिंगल रूम जे आहेत अजिबात पुरतच नाही, कारण की आता मुलं मोठे झालेले आहेत. आणि सिंगल रूम ठेवण्याचं कारण असं होतं की या एरियामध्ये जे आहे ना तर डबल रूम जे आहे तर भेटायला गेले ते आम्हाला. तर असो, देवाच्या कृपेने जे आहे ते एक रूम आम्हाला भेटलेले आहे. तर तिथं आम्ही 2 ते 3 दिवसामध्ये शिफ्ट होणार आहोत. तर असो, पण तिथे कसं ना की तिथं पण थोडासा पाण्याचा आहे थोडासा प्रॉब्लेम, पण असो चला. तर म्हणलं अगोदर स्वतःचं आवरून घेते, सगळे कामं करून घेते आणि त्यानंतर मी जे आहे ते रिटर्न रूम पाहायला जाणार आहे बरं का. एक ठिकाणावरची आम्हाला आवडलेली आहे, पण मिस्टर बोलतात की तिथं थोडंसं जे आहे ना तर आता आपल्याला जसं पाहिजे तसं तर कुठंच भेटत नाही, शेवटी ते किती म्हणलं तरी भाड्याचं असतं. तर असं चला, इकडं माझं जे आहे आंघोळ वगैरे आवरलेले आहे, मी साडी वगैरे घातलेली आहे. आणि आज आहे तर साडीचा कलर होता निळा, तर मी पण तेच परिधान केलेलं आहे. तर म्हणलं अगोदर आवरून घेते आणि त्यानंतर जे आहे तर त्यांच्यासोबत पण बाहेर जायचं आहे एकदा. मग तिकडे जर का गेलं ना की खूप वेळ लागतो की बाहेर फिरायचं असतं. आणि तुम्हाला सांगते कुठं जर का देवी वगैरे दिसलं तर मग माझं कसं की चला आपण इथं पण दर्शनाला जाऊ, असं चला. तिकडे माझं आवरणं पण चालू होतं, मनात विचार पण चालू होतं, कारण की बरेच दिवस झालं फिरून फिरून कंटाळा आला आहे. तर आता काय होते काय हे तर काही सांगता येत नाही, पण शेवटी देवानं जे ठरवलेलं असतं तेच होतं. तर चाललेलं आहे इकडं माझं. आणि कसं असतं ना, काहीतरी काम करायचं म्हणलं ना मुद्दाम होऊन जे आहे ना तर अडथळे येत राहतात, बऱ्याचशा गोष्टीला आपल्याला ना अडथळे येतात. तर असो, कमीच कमी तुम्हाला सांगते आम्हाला जे आहे ना तर या रूमवरती येऊन जे आहे तर 1.5 वर्ष हे झालेलं आहे बरं का. आणि ह्या रूमच्या पण आम्हाला खूप छान आठवणी आहेत बरं का, कारण की कसं होतं की तेव्हा माझी मुलगी पण छोटीच होती आणि आता पण ती छोटीच आहे बरं का, पण एक सांगते की कसं ना की बरेचसे कुठलीही गोष्ट असू द्या आपल्याला आठवण देऊन जाते ना, तर तसंच आहे या रूमचं पण. इथं आल्यापासूनच जे आहे तर आम्हाला छोट्याशा रूममध्ये राहायची सवय लागली. एक फॅमिली, मुलं जरी घरामध्ये असले तरी त्यांच्यासोबत, नाहीतर काय कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपल्याला जर का मोठी रूम असू द्या किंवा डबल रूम असू द्या किंवा मोठं घर असू द्या, तिथं काय होते माहिती आहे का की आपल्याला सगळं जे आहे ते सेपरेट असतं. त्यामुळे जे आहे ते कोणाशी कोणाला काही देणं घेणं राहत नाही. जर का जेवायच्या वगैरे टायमिंगला जे आहे ते आपण सगळेजण एकत्र येतो किंवा असं होऊन जातं. आणि मग त्याच्यामध्ये जे आहे ना तर थोडंसं का होईना पण वेगळं वाटतं. पण माझी सिंगल रूम होती ना, तुम्हाला सांगते मला इतका आनंद. आणि किंवा पण मुलं जर का आले तर मी जर का त्यांचा अभ्यास घ्यायला बसले तर आम्ही सगळेजण जे एकत्रच असायचो बरं का. व्हिडिओ वगैरे काढायला तरी पण आमची पूर्ण फॅमिली जी आहे ना तुम्हाला सांगते तर कोणी इकडे बसलेलं असायचं, कोणी तिकडे बसलेलं असायचं, खूप छान वाटायचं. ह्या रूमनं मला खूप छान आठवणी दिलेल्या आहेत बरं का. असं आहे तर असंच चला, जी गोष्ट आपल्या आयुष्यात येते ती काही कायमस्वरूपीची तर राहत नाही, हे तर मला पण माहिती आहे, पण जे आनंद देऊन जाते ना ते खूप छान वाटते असं. तर आता मी जाणार आहे रूम पाहायला. थोडंसं मनामध्ये हिचकित म्हणजे काय म्हणतो आपण टेन्शन पण आहे, थोडंसं वाटतं की चला असं. आणि मी ही साडी घातलेली आहे ती जी आहे ना मला अजिबात आवरत नाही बरं का. म्हणजे तिची जी बॉर्डर आहे ना तर तिच्यावर पूर्णपणे खडे आहेत ना, तर खूप जड आहे ती. त्यामुळे जे आहे ती दिसायला जरी पातळ दिसली तरी पण साडी जी आहे तर अंगावरती घातल्या खूप जड वाटते. असंच चला तर काहीतरी निमतानंच घालतं, तर नाहीतर आपला तर आहेच, मी तर म्हणेन की महाराष्ट्र स्पेशल गाऊन <laughs> असं. तर इकडं माझी जे आहे ते साडी घालून झालेली आहे बरं का, कारण की मी पहिले आंघोळ केली का तेव्हा जे आहे ते वन साईड पदर ठेवावं असं ठरवलं होतं, पण त्यानंतर जे आहे ते म्हटलं नको, म्हणून मी आणखीन रिटर्न पिन केली आणि आवरायला घेतलं. तर इकडं माझं चालू होतं, आमची आई पण येणार होती सोबत, तर आईचं पण चाललं होतं की तुझं आणि आवरलंच नाही का, किती वेळ लावते. तर म्हणलं आई काम माझं चाललेलं आहे. तर आता आईचं कसं असते माहीत नाही का, आपल्याला कुठं जायचं म्हणलं की त्यांचं फास्ट आवरते आणि आपलं कसं असते करता येईन होईल असं असते असं. तर आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माझ्या त्वचेचा प्रॉब्लेम हे आणखीनही व्यवस्थित झालेला नाही आहे. व्यवस्थित झालेला नाही आहे म्हणजे आता थोडं बऱ्यापैकी कमी झालेलं आहे बरं का, पण अचानक काय झालं होतं आणि काय नाही, आज 6 महिने झाले मी तर त्यातच होते. तर मागचा व्हिडिओ तर तुम्ही पाहिलाच असेल, चेहऱ्यावरतीच आहे. तर त्यामुळे जे आहे ना तर कधी बिना डॉक्टरांना विचारता जे आहे ते चेहऱ्यावरती काहीही लावायचं नाही, किंवा जर का थोडंसं जरी तुम्हाला एखादा स्किनवरती काही वाटलं किंवा एखादा पिंपल्स वगैरे आला तर अगोदर ते बघून घ्या की पिंपल्स आहे का दुःख आहे की काय आहे ते, आपल्या शरीरातली ॲलर्जी नक्की चेक करून घ्या. काही पण चेहऱ्यावरती लावू नका, कारण की चेहरा खूप महत्त्वाचा आहे. आणि मी पण असंच काही काही लावलेलं आहे, पण आत्ता मला समजलं आहे की आज कमीत कमी 6 महिने झाले मी माझ्या चेहऱ्याबद्दल खूप खूप म्हणजे काही खूपच माझ्या स्किनबद्दल जे आहे ना तर विचार, टेन्शन, डिप्रेशन म्हणतो त्या प्रमाणामध्येच आहे. पण असो आता जे आहे ते थोडासा व्यवस्थित दिसत आहे. तुम्ही माझा चेहरा पाहू शकता, पूर्ण जे आहे ना तर काळवंटला आहे आणि डाग दिसत आहे, ते त्वचावरती असं दुःख दुःख दिसत आहे तुम्हाला. तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे.
तर असो, तुम्हाला बोलत बोलत जे आहे तर माझं इकडं लिपस्टिक लावणं चालू आहे आणि आज मी एकदम फेंट लिपस्टिक लावणार आहे बरं का, कारण की बाहेर जायचं म्हणलं लय डार्क जर का लिपस्टिक असेल ना तर ते मेकअप असा बी मला करायचा नाही आहे, पण ते थोडंसं वेगळंच वाटते, म्हणून जे आहे तर मी स्किनसारखीच लिपस्टिक लावणार आहे. असो, माझं काही आवरत नाही बाबा. आणि आई आल्याच्यानंतर आज जे आहे तर खूप ऊन पडलेलं आहे बरं का. आणि आता सध्या जे आहे ना माझे पूर्ण कामं आवरलेले आहेत बरं का. तुम्हाला सांगते, आज मी लाईट सध्या बंद केली नाही. आज किती लेट झाला आहे तरी पण लाईट बंद केली नाही. आणि आता माझं पूर्णपणे काम आवरलेलं आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे. डबा मी इकडे घासून ठेवलेला आहे, त्यात मला जे आहे आटा भरायचा आहे बरं का, तर घेईल ते भरून. तर तुम्हाला सांगते, माझ्या स्किनचा प्रॉब्लेम असल्यामुळे जे तर मला मेकअप थोडं सध्या करायचं नाही आहे. फक्त जे डॉक्टरने क्रीम दिलेल्या आहेत ना तर त्या लावायच्या आहेत, म्हणून मी साधा सिम्पल मेकअप केला आहे. फक्त लिपस्टिक लावली आहे ना, डोळ्याला काजळ आहे ना, काही सध्या नाही, कारण की मला लावायचं नाही. ऑन ऑन चला, असो, कधी कधी काय होईल सांगता येत नाही असं. तर पहा, तुम्हाला दाखवायला गेले क्रीमच खाली पडते. तशा क्रीम आहेत ज्या चेहऱ्यासाठी आहेत मोस्टली, तर तरी पण आता थोडासा बरा झाला आहे, बरा म्हणण्यापेक्षा खूप जास्त पहा असो. तर चला, आपला जे इथं व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना. आणि.